बैलपोळा या सणाची हृदयस्पर्शी कथा. एकदा शिव पार्वती हे चौरसाचा खेळ खेळत होते. या खेळामध्ये मात्र पार्वती माता जिंकल्या, तरीसुद्धा महादेव स्वतः जिंकण्याचा दावा करत होते. या खेळाच्या उपस्थितीमध्ये तेथे फक्त नंदीबैल उपस्थित होते. त्यामुळे पार्वती मातेने नंदीबैलाला विचारले की खेळामध्ये कोण जिंकले? तेव्हा मात्र नंदीबैलाने शंकरदेवाचे नाव घेतले. या गोष्टीवर माता पार्वती रागावल्या. त्या भयंकर क्रोधित झाल्या आणि या खोटं बोलण्यासाठी त्यांनी नंदीला श्राप दिला. या श्रापामध्ये त्या म्हणाल्या की तू पृथ्वीवर जीवन जगशील, तुझं जीवन हे सामान्य नसणार, तुला जीवनभर कष्ट करून जगावे लागेल, तुझ्या मानेवर नेहमीच नांगर राहील. माता पार्वतीचे हे बोलणे ऐकून नंदी घाबरले आणि त्यांच्या चुकीचे ते क्षमा मागू लागले. त्यावर माता पार्वतीने त्याला म्हटले की तू तिथे जीवनभर कष्ट करत राहशील, मात्र शेतकरी तुला एक दिवस देव म्हणून पूजा करतील. त्या दिवशी तुझ्या त्या मानेवर नांगर राहणार नाही असं म्हटले जाते. तेव्हापासून नंदीबैल पृथ्वीवर वास करतात आणि शेतकऱ्यांसोबत जमीन कसतात. त्यांच्या कष्टाची आठवण म्हणून बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.